हॅलो मित्रांनो, हे बघा अंडे उकडायला टाकले आम्ही. किती अंडे टोटल ह्यांनी 10 अंडे आणले होते. 10 मधले 2 अंडे फुटले. फुटले म्हणजे ह्यांची मस्ती चालली होती. तर 2 अंडे फुटले आणि 8 अंड्याची तर भाजीची प्रोसेसर चाललं होतं. हे बघा किती सुंदर मी भाजी केले. फक्त खोबरं, थोडंसं खोबरं टाकलं, बाकीचं फक्त कांदा, टोमॅटो आणि गरम मसाले टाकून. तर हे बघा पाहू शकता तुम्ही, अंडे उकडायला टाकले होते मी इथं आणि मसाल्याची तयारी करत होते. मसाला पण ऑलमोस्ट झाला माझा. कढीपत्ता टाकले आणि फोडणी दिले. आणि जे ते 2 अंडे होते ना फुटलेले, म्हणजे टचक झाले होते ना, मग कुठं म्हणलं उकडू नाही का. मग काय केले, ते 2 अंड्याचे मस्तपैकी अंडे फोडून घेतले आणि त्याची पोळी बनवले. आणि हे बघा मसाला मस्त फ्राय वगैरे केला, त्याच्यात कांदा मसाला वगैरे. तुम्ही कोणता मसाला खाता सांगा मला, कारण आम्ही नेहमी कांदा मसालाच खातो दुकानातलं विकत. माझी मम्मी कसं मला मसाला कुटून द्यायची, तर घरचा मसाला खायचे एवढे दिवस, पण आता मी कांदा मसाला खाते, सुहानाचा कांदा मसाला खाते बरं का. तर सांगा तुम्हाला, हे पण छान आहे, वास पण छान येतो सुहानाचा कांदा मसाल्याचा. तर कोणाकोणाला आवडतं सांगा मला पण. आणि हे 2 अंडे बघा फुटलेले होते, त्याची पोळी बनवले मी आणि थोडीशी अशी स्टाईल मारत होते. तर बघा कशी वाटली स्टाईल. ऑलमोस्ट झालं आपला अंड्याची पोळी. आणि हे हाय चपात्या आपल्या. चला तर या मग जेवायला. Bye bye, take care.